अंमली पदार्थाची लागवड करणाऱ्या महिला शेतकऱ्यास अटक, सहासष्ट अफूची झाडे जप्त. लोणी काळभोर पूर्व हवेलीतील आळंदी म्हातोबाची गावच्या हद्दीत अफू या अंमली पदार्थाची लागवड करणाऱ्या महिला शेतकऱ्यावर लोणी काळभोर पोलिसांनी कारवाई करून चार किलो वजनाची अफूची सहासष्ट झाडे जप्त केली आहेत. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन छापा टाकला असता शेत जमिनीमध्ये यात चाळीस हजार रुपये किमतीची चार किलो वजनाची सहासष्ट अफूची झाडे हस्तगत करण्यात आली असून जमीन मालक महिलेविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून महिलेला अटक करण्यात आली आहे. खेड दापोली मार्गावरील दुचाकी अपघातात पती पत्नी जखमी. खेड दापोली मार्गावरील बहिरवली फाट्यानजीक शुक्रवारी सायंकाळी झालेल्या दुचाकी अपघातात पती पत्नी जखमी झाले. समीक्षा सुरेश सुतार वय पस्तीस, सुरेश चंद्रकांत सुतार वय अडतीस, दोघे राहणार कळंबणे अशी जखमींची नावे आहेत. दुधाच्या दरात दोन रुपयांनी वाढ, गाई म्हशीच्या दुधाचे नवे दर. महागाई वाढत चालली असून सर्वसामान्यांच्या खिशावर ताण वाढत चालला आहे. आधीच महागाईमुळे वैतागलेल्या सर्वसामान्यांना आणखी एक झटका बसला आहे. दुधाच्या दरामध्ये दोन रुपयांनी वाढ झाली आहे. सध्या गाईच्या दुधासाठी चोपन्न ते छप्पन्न रुपये मोजावे लागत आहेत. नव्या दरवाढीनुसार आता एक लिटर दुधासाठी छप्पन्न ते अठ्ठावन्न रुपये मोजावे लागणार आहेत. तर सध्या म्हशीच्या एक लिटर दुधासाठी सत्तर ते बहात्तर रुपये मोजावे लागत आहेत. नव्या दरवाढीनुसार म्हशीच्या दुधासाठी बहात्तर ते चौऱ्याहत्तर रुपये मोजावे लागणार आहेत. अमरावतीमधील सेंट्रल बँकेला भीषण आग, लाखोंची रोकड अन् महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेत अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत बँकेत ठेवलेली लाखोंची रोकड आणि महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. यामुळे खळबळ उडाली होती. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.